आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
वाहन चालकांनी वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन रत्नागिरी येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी राजवर्धन करपे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, रत्नागिरी. रस्ता सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून मी आज सर्वांना आज आवाहन करत आहे की आपण रस्त्यावर वाहन चालवताना वाहतूक नियमांचं आणि शिस्तीचं पालन करावं. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा आणि चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करावा. याशिवाय अतिवेगाने, मोबाईलचा वापर करत, रॉंग साईडने, ट्रिपल सीट अथवा दारू पिऊन आपण वाहन चालवू नये. आपण रस्त्यावर वाहन चालवताना आपली तसेच इतरांची काळजी घ्यावी. आपली रत्नागिरी ही अपघातमुक्त करण्याचा संकल्प आपण आज या ठिकाणी करूया. आपला प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या अंमलबजावणी पथकामार्फत नियमितपणे वाहनांची तपासणी केली जाते. डिसेंबर जानेवारी महिन्यात ख्रिसमस आणि नवीन वर्ष या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने पर्यटक येतात. सुरक्षिततेसाठी या दरम्यान मद्यपान करून आणि दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या वाहनांविरुद्ध विशेष तपासणी दरम्यान मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या दोषी वाहनांवर वाहक चालकांवर नियमानुसार दंडात्मक कारवाई केली जाते. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण दोनशे पंचावन्न वाहने तपासण्यात आली. त्यामध्ये अकरा वाहने दोषी आढळून आली आणि दहा हजार पाचशे रुपये इतका दंड वसूल केलेला आहे. सदर वाहन चालकांची अनुज्ञप्ती एकशे ऐंशी दिवसांसाठी निलंबनाची कार्यवाही प्रस्तावित आहे. तपासणी दरम्यान दोषी वाहनांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई केली जाते. वाहतुकीला शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून सदर तपासणी मोहीम यापुढेही चालू राहणार आहे असे सांगण्यात आले. दरम्यान पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी ही रस्ता सुरक्षेबाबत काळजी घ्यावी आणि नियमांचे पालन करावे असे आवाहन केले.
जय हिंद. मी एस पी रत्नागिरी, अ, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन तसेच रस्ता रस्ता सुरक्षा सप्ताह अ, उपप्रादेशिक परिवहन विभाग अ, रत्नागिरी अ, यांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, रत्नागिरी पोलीस तसेच उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यातर्फे आम्ही आज रस्ता सुरक्षा रॅली आ- आयोजित केली होती. अ, आणि या या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की रस्ता सुरक्षा अनुषंगाने सर्व नागरिकांनी हेल्मेट वापरावे आणि आपल्या आपल्या कुटुंबाची काळजी तसेच स्वतःची काळजी यामधून अ, निश्चितपणे साध्य होण्यास आपल्या सर्वांना आणि आपले जनजीवन सु- अ, सुरळीत होण्यास सर्वांना फायदा होईल. सर्व नागरिकांना विनंती की अ, रस्ता सुरक्षेचे जे नियम अ, घालून दिलेले आहेत त्या सर्व नियमांचे कृपया पालन करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त काढण्यात आलेल्या जनजागृती रॅलीमध्ये आरटीओ आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.
काय घंटा कळत नाही.
अत्यंत धोकादायक आहे. वाहन फुटपाथ वापर करा. फुटपाथ नसताना नेहमी रस्त्याच्या उजव्या मध्ये आपलीच भलाई.
झेंडे वरती घ्या ना. Three start.
रस्ता सुरक्षा हीच खरी जनसेवा. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ रत्नागिरी आणि पोलीस दल रत्नागिरी यांच्यातर्फे रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त आपणा सर्व नागरिकांना विनम्र आवाहन. नागरिक हो, रस्त्यावरून वाहने चालवताना नेहमी नियमांचं पालन करणे ही प्रत्येकाचीच जबाबदारी आहे. वाहन जोरात चालवण्याची करू नका घाई. हा मानव जन्म पुन्हा पुन्हा नाही.
हो दादा.
मद्यपान करून गाडी चालवण्याचा करू नका प्रयत्न. जीवना इतकं दुसरं कशालाही नाही महत्व. वेगाने वाहने चालवू नका, मृत्यूस आमंत्रण देऊ नका. वेग कमी जीवनाची हमी. दुचाकी चालविताना हेल्मेट व चारचाकी चालविताना सीट बेल्टचा वापर जरूर करा. ऑटो रिक्षामध्ये क्षम ऑटो रिक्षामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करणे अनधिकृत आहे. दुचाकीवर दोन किंवा अधिक शालेय मुलांना घेऊन प्रवास करणे अत्यंत धोकादायक आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.